आज आम्ही तुम्हाला अशा एका नवीन पिकाविषयी माहिती देणार आहोत की ज्याची मागणी गेल्या दोन तीन वर्षामध्ये अगदी दुपटी तिपटीने वाढलेली आहे. हे पीक पूर्वीच्या काळापासून बाहेरच्या देशामधून त्या ठिकाणी आयात केलं जायचं आणि ज्याच्यामध्ये भारत सरकारचा पाच पाच दहा दहा मिलियन अमेरिकन डॉलर खर्च होत होते. मित्रांनो, या पिकाची मागणी दोन हजार वीस एकवीसमध्ये दोन हजार एकोणीसपेक्षा शेहेचाळीस टक्क्याने वाढली होती आणि सरकारी संस्थेने केलेल्या एका अभ्यासानुसार याची मागणी पुढील दोन ते तीन वर्षामध्ये एकशे ब्याण्णव टक्क्याने वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच अगदी दहा पटीने याची मागणी वाढणार आहे.
भारतातील सर्वात दमदार ग्लॅडिएटर मिस्ट ब्लोअर गन, जी कोणत्याही बॅटरी स्प्रे पंपाच्या पॉवरवर चालते, ज्यामध्ये आहे नऊ हजार आरपीएम वर फिरणारा फॅन, आठ फूट रुंदीपर्यंत फवारणी करण्याची क्षमता, सोबतच अतिसूक्ष्म व एकसमान फवारणी. ग्लॅडिएटर मिस्ट ब्लोअर गन भारतात फक्त ॲग्रोस्टारवर उपलब्ध.
कारण की हे पीक हे पीक असं आहे की याच्या बऱ्याचशा गोष्टींचा उपयोग बऱ्याच आरोग्यवर्धक गोष्टींसाठी होत असतो. मित्रांनो, याच्या फळाचा उपयोग बऱ्याचशा लोकांना ज्यांना हृदय हृदयरोग आहे, कोलेस्टेरॉल आहे किंवा जे लोक डाएट कॉन्शियस आहेत तर त्याच्यासाठी होतो. त्याचबरोबर याच्या पानांचा उपयोग चहा बनवण्यासाठी, तसेच याच्या बियांचा वेगळा उपयोग होतो. तसेच याच्या बऱ्याचशा गोष्टींचे बरेचसे उपयोग असल्यामुळे याची मागणी भारतात गेल्या दोन तीन वर्षापासून अगदी जबरदस्त प्रमाणे वाढलेली आहे. आणि आत्ताच काही महिन्यांपूर्वीच महाराष्ट्रामध्ये नाशिक आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांनी याची पीकसुद्धा घेण्यात घेतलेलं आहे आणि यशस्वीपणे ते पीक घेण्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात सक्सेस ठरलेले आहोत. तर त्यांची माहितीसुद्धा आम्ही व्हिडिओच्या शेवटी देणार आहोत. पण सर्वप्रथम व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हे पीक कुठलं आहे, याची लागवड कशी करायची, याची रोपे कुठून मिळवायची, त्याचवेळेला जमीन कशी असायला पाहिजे, तापमान कसं असायला पाहिजे, पाण्याची कंडिशन कशी असायला पाहिजे, याला कुठले रोग येतात आणि काय आपण करायला पाहिजे, आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आम्ही तुम्हाला नेमकं याचं कमाईचं आणि खर्चाचं गणितसुद्धा सांगू. आणि व्हिडिओच्या शेवटी काही शेतकऱ्यांची ज्यांनी आपल्या महाराष्ट्रात याच्यावर प्रयोग केले आहेत त्यांच्यासुद्धा काहीतरी माहिती देणार आहोत. व्हिडिओ त्याचबरोबर आम्ही तुम्हाला रोपं मिळवण्यासाठी काही लिंकसुद्धा व्हिडिओच्या शेवटी देणार आहोत की जिथून तुम्ही रोपे मिळवू शकता, याच्याविषयी माहिती घेऊ शकता, प्रशिक्षण कुठे भेटेल याच्याविषयी माहिती घेऊ शकता आणि नक्कीच अतिशय थोड्या जागेत अगदी लाखो करोड रुपये सहजपणे तुम्ही कमवू शकता. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. भारत सरकारला मोठ्या प्रमाणावर आयात करावं लागणाऱ्या एका नवीन फळपिकाविषयी माहिती इथून पुढे देत आहोत. मित्रांनो, या पिकाचं नाव आहे ॲव्होकॅडोचं पीक. आता ॲव्होकॅडो हे पेरूसारखं दिसणारं एक फळ असतं ज्याचा कलर हा हिरवा असतो आणि याचा जो आतमधला गर आहे तर तो गरच बऱ्याचशा गोष्टींसाठी वापरला जातो. म्हणजे याचा वापर खाद्यपदार्थात तर होतोच, पण त्याचबरोबर बऱ्याचशा सौंदर्य प्रसाधनामध्ये तसेच बऱ्याचशा औषधांमध्ये सुद्धा याचा वापर होतो. आणि याला मोठ्या प्रमाणावर जबरदस्त कमाई अगदी काही गुंठ्यातूनच तुम्ही याच्यामधनं करू शकता. तर आपण सर्वप्रथम पाहूयात की ॲव्होकॅडोचा त्या ठिकाणी लागवड करायची तर ती कशी करायची. तर दोन पद्धतीने लागवड करू शकते. तर बियाच्या मार्फत लागवड करू शकता, पण बियांची लागवड जर केली तर बराच काळ अगदी पाच पाच सहा सहा वर्ष त्याला फळे यायला लागतात. पण तेच जर तुम्ही कलम केलेली रोपे जर त्या ठिकाणी उपलब्ध केली, आता ती रोपे कुठून मिळवायची व्हिडिओच्या शेवटी त्याचे पूर्ण डिटेल आम्ही देणार आहोत. आता रोपे जे असतात तर ती सहा ते आठ महिन्याची तयार केली कलमी रोपे असतात, त्यामुळे त्या ठिकाणी याची लागवड सहजपणे होते, लवकरात लवकर त्या ठिकाणी होते. मग आता साधारणपणे हे लावत असताना याचं अंतर कसं असायला पाहिजे, तर साधारणपणे एक चार चार फुटाचे बेड तुम्ही वीस वीस मीटर वीस वीस फुटाचं अंतर ठेवून त्या ठिकाणी बनवायला पाहिजेत. मग आता मित्रांनो तुम्ही तसं पाहायला गेलं तर सहा बाय सहा किंवा सहा बाय बारा किंवा दहा बाय दहा अशा अंतरावर सुद्धा रोपांची त्या ठिकाणी लागवड करू शकता. पण जर तुम्ही चार बाय चारच्या त्या ठिकाणी वाफे तयार करून तुम्ही मध्ये वीस फुटाचा गॅप जर त्या ठिकाणी ठेवत गेला तर त्यामुळे होईल काय की या पिकाचं उत्पादन तीन वर्षाने चालू होतं, तर मधल्या काळात तुम्ही आंतरपीक घेऊ शकता. तसेच या पिकाची ॲव्होकॅडोची एक मोठी त्या ठिकाणी खास बात अशी आहे की याला पाणी अतिशय कमी लागतं, पण त्याच्या शेजारी झाडाच्या शेजारी कुठलंच पाणी त्या ठिकाणी साचलं नाही पाहिजे. त्यामुळे आपल्याला ओपन इरिगेशन न करता आपल्याला ड्रिपनी पाणी त्याला त्या ठिकाणी द्यावं लागत असतं. मग त्यामुळे जी जी वाफे आपण बनवणार आहोत किंवा जो रोप जिथे आपण लावणार आहे तर ते उंचवट्यावर असायला पाहिजे आणि शेजारची जमीन त्या ठिकाणी ती खाली असायला पाहिजे, जेणेकरून पाणी ओघळून जाईल, पाणी साचणार नाही. कारण की याला जर पाणी साचलं तर बऱ्याचशा अडचणींचा सामना करावा लागतो, आजार त्या ठिकाणी तयार होतात. तर साधारणपणे हे जे काय झाड आहे तर ते हे लावल्यानंतर अगदी पंचवीस फुटापर्यंत याची उंची वाढते आणि तीन वर्षानंतर याला फळे यायला सुरुवात होत असतात. मग आता याचं जे काय वातावरण आहे तर याला एक साधारणपणे एक दहा डिग्रीपासून एक चाळीस डिग्री सेंटीग्रेडपर्यंत तापमान आवश्यक असतं. पण सुरुवातीच्या काळात म्हणजे ज्यावेळेस रोप आपण लावतो तर त्यावेळेस थंडी आवश्यक असते, म्हणूनच याची जी काय लागवड असते तर ती बऱ्याच वेळा थंडीच्या पिरियडमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये याची लागवड केली जाते, जेणेकरून सुरुवातीचे दोन चार महिने थंडीत जातात आणि जोमदारपणे आपलं पीक यायला सुरुवात होते. तर मग आता पाहूयात की साधारणपणे याला किती उत्पादन त्या ठिकाणी निघू शकतं. आता एका झाडाला जवळपास चारशे ते पाचशे फळे त्या ठिकाणी लागतात. मग आता साधारणपणे एक फळ जर आपण शंभर ग्रॅमचं जरी धरलं तर साधारणपणे पन्नास किलो पन्नास ते साठ किलो जवळपास याच्यामधनं आपल्याला प्रति झाडामागे त्या ठिकाणी उत्पन्न भेटू शकतं. आता याचं कमाईचं खर्चाचं गणित आणि हे कसं विकायचं ते तर आम्ही सांगणारच आहोत. आता मित्रांनो जर आपण साधारणपणे एक साठ किलो जरी त्या ठिकाणी उत्पादन धे धरलं तर आता जर ॲमेझॉनवर तुम्ही जर बघायला गेलं तर याचे कटिंग पीस म्हणजे याचं सलाड जर आपण बघितलं बघायला गेलं तर ते दोन दोन हजार रुपये किलोने याचं सलाड त्या ठिकाणी विकलं जातं. त्याचबरोबर जर आपल्याला ॲव्हरेज भाव जो शंभर दोनशे रुपये किलो जरी त्या ठिकाणी जरी मिळाला तरी जवळपास आपण एक दहा नऊ ते दहा हजार रुपये एका झाडामागं कमवू शकतो. मग आता आपल्या सांगितलेल्या गणितानुसार चार चार फुटाचे बेड करून एक वीस वीस फुटाचं जर अंतर आपण बेडमध्ये जर ठेवलं तर साधारणपणे एका एकरामध्ये शंभर झाडे बसतात. मग शंभर झाडे गुणिले जर दहा हजार त्या ठिकाणी जर तुम्ही केलं तर जवळपास दहा लाख रुपये उत्पन्न तुम्हाला नुसत्या फळामधनं त्या ठिकाणी होणार आहे. पण त्याचबरोबर नुसतं फळ नाही तर मित्रांनो याची जी काय पाने असतात तर ती पानेसुद्धा वाळून त्याचे एक विशिष्ट प्रकारचा आरोग्यदायी चहा बनवला जातो आणि ज्याला बाजारात भरपूर मागणी आहे. ॲमेझॉनवर सुद्धा पाहू शकता ॲव्होकॅडो ट्री टी असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला सहजपणे तिथे त्याचा भावही कळू शकतो. त्याचबरोबर तिसरी गोष्ट याची अशी असते की जी फळे त्या ठिकाणी खराब होतात किंवा जी काय बिया आहे तर त्या बियांमधनं सुद्धा एक विशिष्ट प्रकारचं तेल काढलं जातं आणि त्या तेलाला दोन दोन हजार रुपये लिटरचा भाव असतो. पण ते तेल काढणं आपल्यासाठी थोडं अवघड आहे, कारण आपण प्लांट तर त्या ठिकाणी टाकू शकत नाही. पण आपण नक्कीच याची पाने वाळून आपण ती टीसाठी त्या ठिकाणी सहजपणे विकू शकतो. कारण की मित्रांनो भारतामध्ये जेवढं हे काय ॲव्होकॅडो लागत आहे तर तेवढंच्या ते म्हणजे त्याच्या अगदी नव्वद टक्के ॲव्होकॅडो हा बाहेरून त्या ठिकाणी विकत घेतला जातो, इम्पोर्ट केला जातो. त्यामुळे ही मोठी संधी आज मी तिला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला असणारच आहे. त्यामुळे जरूर याच्याविषयी डिटेल माहिती घेणं अगदी गरजेचं आहे. तर आता इथून पुढे आता पाहूयात की नेमकं याची रोपे कुठून आपण मिळवायला पाहिजेत, शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी कुठून काय कसं संपर्क साधायला पाहिजे, कुणी याची शेती केली आहे काय, तिथे आपण व्हिजिट करू शकतो का, तर याविषयी माहिती घेऊयात. तर मित्रांनो आम्ही गुगलवर सर्च केल्यानंतर आम्हाला काही इंडिया मार्टवर काही मोबाईल नंबर त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत, काही वेबसाईट भेटलेले आहेत, काही शेतकऱ्यांचे काही व्हिडिओसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी भेटलेले आहेत. तर आम्ही आमच्या तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये जर बघितलं तर फर्स्ट कमेंटमध्ये तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी त्या सगळे जे काही डिटेल्स असणार आहे, मग कुठल्या वेबसाईट असतील, मोबाईल नंबर असेल तर त्याची डिटेल आम्ही देणार आहे. तर कृपया करून या व्हिडिओच्या खाली जाऊन तुम्ही पहिली कमेंट पाहिजे, जिला पिन कमेंट आपण म्हणतो, तर त्या कमेंटमध्ये तुम्हाला सर्वच्या सर्व लिंक त्या ठिकाणी उपलब्ध होतील.